जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण मटकीची भाजी बनवणार आहोत, मटकीची मसाला भाजी. आपल्याला मटकीची भाजी करण्यासाठी मी अशा पद्धतीने मोड आलेली मटकी घेतलेली आहे. यामध्ये काखी मसूर पण आहे मोड आलेली, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपले मोड छान आलेला आहे मटकीला. आणि मी यामध्ये टोमॅटो एक मोठा घेतलेला आहे बारीक चिरून. आपल्याला कांदा पण घ्यायचे, तीन कांदे घेतलेत मी. आणि कोथिंबीर मी मागटल्या व्हिडिओमध्ये दाखवली ती कोथिंबीर आहे. आणि लसूण घेतलेत नऊ पाकळ्या, छोट्या छोट्या आहेत पाकळ्या ह्या. अद्रक घेतले अर्धा इंच, मीठ घेतलेलं आहे. हे आपण खलबत्त्यामध्ये बारीक करणार आहोत. आणि मटकी दोन पाण्यानं मस्त असं धुवून घेणार आहोत. आपण मटकी धुतलेली आहे. आता हा कांदा टोमॅटो आपला चिरून झालेला आहे, कोथिंबीर वगैरे कढीपत्ता. आता आपण कढई ठेवणार आहोत गॅसवरती गरम करण्यासाठी. अशा पद्धतीने मी कढई गरम करून ठेवलेली आहे. आणि यामध्ये मी तेल ओतलेलं आहे. आपल्याला भाजीला जितकं लागतं तेवढंच तुम्ही तेल ओतून घेतलेलं आहे आपण. आणि आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपलं तेल गरम झाले. मी यामध्ये मोहरी टाकून घेते आणि मोहरी तडतडल्यानंतर ना मग मी यामध्ये जिरे, कढीपत्ता घेणार आहे टाकून आणि लसूण अद्रक पेस्ट आपण जी बनवली ती टाकून घेणार आहे. आपली छान मोहरी तडकलेली आहे, जिरं पण छान भाजलेलं आहे. आता मी यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ही पण व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आपल्याला, सोनेरी कलर येईपर्यंत. अशा पद्धतीनं छान आपलं लसूण पण भाजून झालेलं आहे. ह्याला गोल्डन कलर येतोय, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं गोल्डन कलर आलेला आहे. यामध्ये आपण चिरलेला कांदा सगळा टाकून परतून घेणार आहोत, त्याला पण सोनेरी कलर येऊ देणार आहोत. असा छान पद्धतीने परतून घेतलेला आहे आपला कांदा. आणि लवकरात लवकर कांदा भाजण्यासाठी आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे, यामुळे कांदा लगेच भाजतो. तुम्ही बघू शकता आपला कांदा छान भाजलेला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो टाकून घेणार आहे, म्हणजे कांदा भाजायची प्रोसेस थांबते आणि मग हा टोमॅटो शिजण्यासाठी तयार होतो. आता टोमॅटो पण छान परतून घेतलेले आहेत आपण. आणि यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे. हा गरम मसाला मी घरीच बनवलेला आहे, याची तुम्हाला पुढच्या व्हिडिओला मी दाखवेन हा व्हिडिओ. आता मी हा इसूर टाकलेला आहे, हा पण घरचाच आहे इसूर. आणि हळद टाकली थोडीशी. आता याला थोडंसं हलवून घेणार आहोत आपण, मिक्स करून घेणार आहोत इसूरच्या गाठी ते फोडून. आणि यामध्ये मग आपल्याला सगळं हलवून झालेलं आहे. परतून मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि आपल्याला अख्खी म मटकी टाकून घ्यायची आहे सगळी धुवून आणि परतून मस्त घ्यायचे आणि यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायचे. असं हलवून आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे थोडंसं पाणी आपल्याला टाकायचं आहे यामध्ये शिजण्यापुरतं आणि मग थोडंसं मी पाणी टाकून घेणार आहे आता हलवून. बघू शकता मी साधारण एक वाटी पाणी मी टाकलेलं आहे. तुम्हाला जितकं लागतं तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि यावर मी एक भांडं झाकून घेणार आहे आणि ह्याला छान शिजेपर्यंत अशी वाफ काढून घेणार आहे. अजून आणि असं हलवून घेतले. तुम्ही बघू शकता आपली भाजी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. मी यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकून घेतलेले आहे. ह्याला व्यवस्थित हलवून थोडंसं गरम करणार आहोत. मग आपली भाजी तयारच झालेली आहे. बघू शकता आपली भाजी अशी छान मसाला मटकीची भाजी तयार झालेली आहे. एकदम रेस्टॉरंटच्या पद्धतीने इतकी सुंदर, इतकी छान भाजी लागते ही. तुम्ही करून बघा एकदा. कशी वाटते रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you.